काय
लगा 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 अंटू, अंटूचा बर्थडे आहे आज.
अय ती पूनम.
आज आपल्या अंटूचा बर्थडे आहे बघा.
हा बाय, आधी जोडू बच्चे नाही.
ए मोना उडवू नको, आधीच उडवू नको. हा हा अंटू आपली कॅडबरी खाते.
मला नको.
इकडून या, इकडून तुम्ही.
हा गुडल्या, गुडल्या कुठे गेला?
बापूला बी लावा.
मोने बस.
धर बाप्पा.
थांब, येते.
हा बापूला पण लावा रे.
माझ्यासाठी.
कुठे बस?
हा खाली ताट टिकून.
आका कुठे गेली? आका, आका इथं बस, बापू शाळेकडे इकडे चल ये, आगे ये ये चल ये
चला ए, एक प्रश्न आहे मात्र ये इथं. ये चला.
बस बस तू बस.
इथं बस चल.
ये चला चला इथे.
हा, बस इथं. बाप बाप बापूशी ना तिथं बस ना.
बारक्या पोरांनी उभं करायचं बसायचं. पलीकडे बापूची.
अनुजा, अनुजान बापू मध्ये उभा राहा, माग माग उभा राहा जा.
नाही बसू दे.
बस बस इथं.
बस.
हो बर्थडे चालू झाला का? इकडे बघ, बर्थडे झाला का? फोडायला फुक करा का. तर मित्रांनो काय झालं, आणू बसत नव्हती बर्थडेलाच आणू बसत नव्हती, कशी तर गोड बोलून बसवले. ही महत्वाचं आहे या या म्हणा सगळे जरा.
या म्हणा आता सगळे, आता नाही काय करते या.
गुडीला तिकडे
आणि मोबाईल पेढा पेढा.
आता
बापूला
आमची शानी.
ताट टिकून
आज बहुतेक लय माणसं बघून ती घाबरली जरा.
मागं
या म्हणा बाहेरची असली या म्हणा आज.
या म्हणलं की हा
या की या आता. जरा वहिनी या.
ए ओवळ गप गप
वहिनी.
मी हाय, मी हाय.
एक शांत बस.
नाही कोणाला बसत आता दे.
नाही शांत बस नाही इकडे बस तिथे.
हा तिकडे बसा. हा तिथं बसा.
हा हा रडू नको.
हा तिथं बसा. तिथं राहू दे, कुंकू लावायचं नुसतं ओवळ आपलं.
हा तिकडे बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं. आपल्या अनुचा बर्थडे आहे बापू, आपल्या अनुचा बर्थडे बघ. अनुचा केक कापू दे बघा,
तिनं स्वतःला बी घेतला चाकू आणि बापूला बी दिला.
लगेच फुगावा आला पाहिजे पुन्हा.
घ्या.
हो. घ्या की.
या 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 अनु पुढं बघ, ओवळते तुला. कुंकू लावते ती.
यांच्याकडून लावून घेतलं, वहिनीकडून घेतलं नाही लावून.
वहिनीची दोघी दुश्मनी झाली मगाशी की ड्रेस बसनच.
ड्रेस घेताना पण तसं
नाही मला सांगितलंय तिनं ड्रेस का नको म्हणत होती, मला टोचवलं म्हणून मी नको म्हणते, ड्रेस टोचला म्हणते म्हणून मी नको म्हणते.
केलं. काय टोचवलं हो? काढलंच होतं नुसतं, अजून घातलाच नव्हता कोणता ड्रेस.
घातलंच नाही अजून एक पण.
चांगले फोटो काढा.
फोटो कोणी तर काढा गेला का मग
काढ की स्वतः तुझं.
तुमच्यात छान निघतात ना वहिनी, काढा की. हा काढा फोटो आधी.
फोटो काढा
वहिनीचा काढला नाही पुन्हा केक जात नाही.
त्याच्यात काढा, केकचा बी काढ, व्हिडिओ काढ शॉर्ट.
जवळ सारखा जवळ.
हे आपण समोर उभं राहिलो.
हा तसं. हा
या स्वाती पुढे.
सविता या या तुम्ही
तुम्ही या आधी.
ये, लवकर या, मूड खराब आहे.
भाऊकी या की बसायचं, या बसा
ते फोडलं. तिकडे बघ कॅमेऱ्यामध्ये.
बसा बसा इथं बसा इथं बसा इथं
आता कॅमेरा.
इकडे बघा.
बसा
वर बसा.
बसा बसा बसा.
ह्याच्यावर बसा.
इथं बसा ह्याच्यावर, इथं बसा, इथं बसा, इथं
ते मोबाईल काढा ते. हा, बसा तिथं.
बसा जरा.
बाबा उशीर आपलंच आहे.
हा.
आम्ही पाहुणे.
कसं
काय इकडे बघा.
धर.
काय
खा थोडं खा खा.
तू काढते का आधी फोटो?
इकडे बघ.
आई आजीला माहिती आहे का?
काढते की.
फोटो काढा, फोटो काढा, स्वाती फोटो काढा.
फोटो काढ की. हा, इकडे बघा.
हा, उभा राहा जरासं, एवढं वाकू नका. हा, तसं.
इकडे इकडे कॅमेरा चालू.
त्यांच्याकडे बघायले.
जरा
या तुम्ही तुम्ही
पूनम I I.
या या.
ए पुन्हा टिपॉय माग वड जरा.
अयो आणि इकडे बघा.
मी काय नाही
झाला.
आधी ती मेणबत्ती लावा.
हे आधी मेणबत्ती ही करा, सगळं थांबली आहे तोपर्यंत वाढदिवस करा, नाही गाणा करेल सगळा.
काड्यापिटी कुठे ठेवली? तू कुठे ठेवली?
आणू काप म्हणलं कापाय बरं का.
मागं जरा जरा ते उडतंय पुन्हा.
हा माग बस नाही तिरकं लावायचं इकडे इकडं.
उडवायचं इथं ते उडवायचं.
हा हा
चालू कर.
हो तू काही लागलं का?
नाही, केसा बसतोय माझ्या.
आता दिलाय
लगेच कसं केलं?
लगेच झालं ते. ते फार असं उडलंच नाही.
उडलंच नाही ते.
असं
कसं का निघलं?
फुगते फुग.
थांबा ना, थांब, थांब, थांब.
असू दे.
हा म्हणा आता, आता म्हणा.
ए, तसलं कुठे केक फिरवायचं?
हे ह्याच्यावर करून फिरू नको, केक वर पडत आहे.
इकडे इकडे हा.
To you.
खालनं खालनं फिरवाय.
इकडे इकडं.
अरे केक वर पडू नका पलीकडे.
भाऊजीला या म्हणा, भाऊजीला येतंय.
हा.
अय, इकडे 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 तोंड कर.
नाही, उडव अंगावर. इकडे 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 इकडे. हा, तिथं उडव.
म्हणा म्हणा म्हणा.
Happy
Happy birthday
happy birthday to you.
आबा आबा. ए, फोडा, फुगं, फुगं, फोडा, फोडा, फुगं, फोडा, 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 फोडा. आभार मजाच केली सांगते.
काय माहिती वाचनच ती.
माझ्यामुळे मेणबत्ती
मेन
फोडा बघा.
आधी
अरे
केक पण येईल, कट करू नका. त्याच्यावर सगळं फुगत केक काप.
केक काप का? केक काप.
हातान फोड, हातान फोड द्या गोल्ल्या.
हाताने हाताने.
फोड फोड फोड.
बापू तुम्ही फिरवायचा.
थांब. आ.
नाही पण बोलणार.
ए! बस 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 बस, राहू तेवढं बस. अला आणट्याचा वाढदिवस जोरात चालायला का?
जरा बापू.
आणते. अरे अरे अरे, मी पण करणार आहे. असं.
आणू बसत नव्हती लागा, मजाच केली आणू ना.
काय झालं?
आणि
हा बा, खाऊ दे तिला. ठेव इथं चाकू, राहू दे.
सगळ्यांचं काढा फोटो.
हा.
मी केक कट करते का केक दाखवायला फोटो?
नाही.
राहू दे की.
केक आहे चाकू
आणू आणू काय फोटोच काढू देना कोणासोबत.
काढून दिलाय.
काढते की. हा? नेला केक मग बस, आपल्याला केकच नाही तिच्यात खायला.
आणि काय फोटो काढून दे नाही, काय
हा.
ए, बाहेर बघा, बाहेर लक्ष ठेवा.
करायचं? बाहेर लक्ष ठेवा, नाहीतर मटण न्यायचं कुत्र.
खाते का नाही तू केक? तुम्ही खावा केक. मटण कुत्र खाताय, तुम्ही केक खावा.
बाप, ते माझा मोबाईल तरी इकडं.
कुत्रीच कुत्रा आहे.
लय आगाव आहे आणू.
आणटू गंटू पंडूचे चाटू.
आता ए, आणून दे का केक वाटेत.
फोटो काढून देत नाही तुम्हाला.
आणटू गट्टू गट्टूचे गट्टू.
ठेवते.
देऊ येऊ का?
सगळ्या घरी काम करून
फ्रॉक काढू.
असू दे, राहू दे.
नका पोरग
ए, फुट नका आता. ए, फुट नका आता.
त्या हातात.
पैसे म्हणले कसे हात सोडून घेतलं बरं. हा, पैसे.
अरे, केक खाली का?
पैसे हात सोडून घेतलं.
केक खाली टाका लागली.
थांबा, मी घेते पैसे. पैसे तेवढं घेऊ दे तिला अगोदर. आण इकडे आता माझ्या हातात.
राहू दे तिचं तिला.
ए, राहू दे तिची तिला.
बरं, तिचं पैसे घ्या.
जरा दे.
दीदी घे का? मी ठेवू का माझ्यापाशी? बरं राहू दे बाया.
नाही, देत नसती ती.
आजी आली बघ इकडं अजून.
बदी खाती काय केक? केक खायचा कशाने द्यायचा? इकडे दे की दम तोंडात घालू तोंड.
बरं राहू द्या आजी.
जरा जरा बरं जर पैसे तर धर की.
वाटत चमचे.
हा.
बरं, पैसे धर. हा.
पैसे
ए, साठवूनच ठेवते सगळं पैसे.
हो, आणि माझी बदी आहे. कशाची बदी आहे? एक बघी बदी आहे म्हणते आहे.
आजीला दे. घ्या आजी, आजीला दे.
खा ना आता केक खा, केक खा. बरं राहू द्या. तुझा बर्थडे.
येते येते, घ्या.
घ्या घ्या, खा इथं.
अजून एक.
जेवण आहे काय? जेवण करायचं का काय?
मस्त आहे केक.
काय लागा आणतो, फोटो सुद्धा काढू दिला नाही लागा.
काय ह्याच्यातच नाही अजून.
काय बदी करणार नाही, बदी करणार काय हालून नाही, काय नाही, रडतोय.
आईस केक मध्ये अंडा नसतो.
आणि माझी बदी आहे 12 तारखेला आहे म्हणते.
मोबाईल कुठं तुझा?
काय लागा आणतो, कोणाला सुद्धा फोटो काढू दिला नाही लागा तो.
तू कुठं असताय?
हे हे नाही आहे का मी?
माझ्या संग काढते का?
वहिनी.
नाही, मी आता तुला उद्या गाडीवर नेत नसतो.
ए, ती माझी गोष्टी आहे. वहिनी, ती गाठी तुम्हाला घ्यायची ना, तुमच्या नवऱ्याची गोष्टी आहे.
येते का?
त्यांना दिला का त्या दादाला?
ए दीदी, खाली बस.
त्या दादाला दे.
अय आबा.
चालाय जोरात बुरक मारून.
कणकून हान ढिला पडू नको.
बाबा रसा बनवला म्हणजे चर्चेत काम आहे का?
हा, एक नंबर झालाय का नाही?
रगेल जाय.
अय पाहुणा.
नाद खोळा.
कडक कडक.
कडक आहे ना?
मग ठीक आहे, नाकाच्या दारात चालू झाले ते.
मापात आहे का? अगं दे की पाहुण्यासनी स्प्राईट ही. पाहुणा, रस्सा कसा झालाय काय?
एकदम कडक झालाय, जबरदस्त.
जबरदस्त येतोय नाही बनवायला काय?
एकदम जबरदस्त येतोय. हॉटेल दक्ष सारखा आहे, जबरदस्त बनवताय तुम्ही रस्सा.
दोन
<laughs>
दोन आहे ती नाही का पुढे?
एका पुढे दोन आहे ते.
बस बस तर बघा उद्या. काय नाही, या गड्याला चालेल झाला.
कसं झालंय भावकी?
पूनम
एक नंबर.
आहे ना?
एक नंबर.
काय चुकलं असलं तर माफ करा.
असल्या रशाला चुकलं म्हणताय.
<laughs>
बस चला पाहुणं, जातो कोळ्याला जायचं आपल्याला, लय लांब जायचं आहे.
बर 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 बर, दमान जावा.
चालते चालते.
हा, अनेक एखाद दिवशी असंच बेतला या जाता जाता.
चालते चालते, धन्यवाद.
दणकून करू.
येऊ काय?
होय होय, एकदम.
पोचल्यावर फोन करा.
पोचल्यावर फोन करा, दमान जावा.
जाऊ का?
हा.
आभार आहे तुमचं.
होय, दमान जावा हो.
सावकाश जा.
हा चालेल. कमी घेतला आज. हा
चालू आहेत बघा जेवण बिवणं.
माझा
बड्डे झाला पर आणून काय कोणासंग फोटो काढू दिला नाही आणि काय केलं नाही.
त्यांना वाटू.
ए, मटण दे याला.
नकोय, 2.25 भाकरी झाल्या आता बाजारात.
वडे किती मटण?
तुम्हाला देऊ का?
मला दोन दे.
हा.
आणून बघा काहीच करू दिलं नाही बघा.
चिकन घे, चिकन दे.
आणून लय हे केलं.
अंकल घ्या की अजून थोडं.
बस.
काय राव, खातच नाही तुम्ही.
आणून लय मजा केली हा.
आज कुठं भाकरी आहेत ना?
पाहुणे मंडळी निघाली बघा. पोचल्यावर फोन करा, पोचल्यावर फोन करा, पोचल्यावर फोन करा. दमान चौकात जावा. आबा, काय कसा झालाय रस्ता काय?
एक नंबर.
झालाय ना? ओके मध्ये झालाय ना?
वा.
पाहुणे
कुठला?
कुठला नाही, लगेच हात धुतला.
पुन्हा ह्याची गाडी घालत पाणी यायला लागलं इकडं.
मला वय, मला म्हणता वय.
आली इकडं.
राव, 2.25 भाकरी खाल्ली, अजून किती खायची? बस.
मी हो ना, आमचं जिम करतंय बघा, रगील आहे, रगील गडी आहे,
कसं करायला आहे? होय, पाणी पी, मला गलास दे.
जिमवाला गडी आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला कार्यक्रम झाला.
पाणी पिलं लय खचतंय मला काहीतरी.
कसा झाला, काय झाला, नक्की सांगा कमेंटमध्ये.
लिंबू पाणी पिल्याशिवाय मटण.
आज त्याची त्या गुंगमध्ये येईल.